अ, नमस्कार यूट्यूब फॅमिली, अर्चना लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. अ, मी खूप वेळपासून इकडेच बसले होते आणि सासुबाई घरी आल्यात, तर मला माहीतच नाही. तर चला, त्या आल्यात ना तर त्यांना एक छान असं गीत मी बोलायला लावणार आहे आणि नक्कीच तुम्ही पण बघा त्यांचं गीत कसं आहे. तर चला आपण जाऊ आता घरात. काय चाललंय हो?
अरे बाई घरी आली, तू कुठे गेलती?
आव तिकडे बसले होते.
काय यार, इकडे मी सगळं बघ सगळं लावून ठेवलंय सामान, म्हणलं बाई एखादं गाणं म्हणावा.
अरे बाबा बघा मी बाहेरच आहे, तर ह्यांचे इकडं गाणे पण चालू आहेत.
चालले नाही म्हणलं बघावा येतात का तर बाईला गाणे, तर असं सेटअप लावून ठेवलाय मी.
हे बघा. ह्या बघा इथं सासुबाई बसल्यात आणि त्यांची इकडं शूटिंग पण चालू केलेली आहे.
हा इथे मी स्टँड बिन लावलंय, म्हणलं आता बघा बाईला एखादं गाणं येते का तर.
हे इकडं हे बसले. तर अ,
तर चला सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय लहूजी. व्हिडिओ बघत राहा. आई एक गाणं म्हणते छोटस, आणि चुकी झाली तर क्षमा असावी. अं, बघतो आता आईला गाणं येतं का. आईचा खूप नाद लावलाय आईनं, गाणं म्हणा गाणं म्हणून दाखवते मी तुम्हाला. तर चला आपण ऐकू आईच्या तोंडाने गाणं. आता आई कसं गाणं गात आहे,
आणि तुम्ही पण सर्वांनी नक्कीच ऐका आणि कमेंट करून सांगा गाणं कसं आहे.
गाणं कसं आहे.
तर बघा माझ्या सासुबाई आता गाणं बोलणार आहेत. त्या एकट्याच बसल्या होत्या, त्या म्हणल्या तू पण बस, म्हणून मी पण बसले त्यांच्या जोडीमध्ये. तर त्यांचं जर गाण्यामध्ये काही चुकलं बिकलं असेल तर त्यांना माफ करा, कारण हे खूप जुनं गाणं आहे. तर चला आपण करू गाण्याची सुरुवात. बोला आता.
सर्वांना आहे मी जे भीमवाला, सांगतो मी ज्याला त्याला, बहुजनाची घेतो आन, होणारे नाही बेईमान. इथला मी पाटील आहे, इथला मी नाईक आहे, कुळ ना मुळवासी भीमाचा पाईक आहे. रायाला बंगला माडी फिराया आहे गाडी, राया बंगला माडी फिराया आहे गाडी. आहे मी जे भीमवाला, सांगतो मी ज्याला त्याला, बहुजनाची घेतो आन, होणार नाही बेईमान. बहुजनाची घेतो आन, होणार नाही बेईमान. राम नाम घेई कुणी हरी नाम घेई, राम नाम घेई कुणी हरी नाम घेई, माझ्या मुखी नाम भीम गौतमाच येई, माझ्या मुखी नाम भीम गौतमाच येई. कोंबड्याची बांगीत धनी मी उठाव, नानधुन झाल्यावरी बुद्ध यारी जाव, नानधुन झाल्यावरी बुद्ध यारी जाव. बुद्ध वंदनीन माझा शिन भाग जाई, माझ्या मुखी नाम भीम गौतमाच येई, माझ्या मुखी नाम भीम गौतमाच येई. कसरा भरा सुरव्या तशा ताला जाते, थकुनी भागुनी जेव्हा सांजाला येते, थकुनी भागुनी जेव्हा सांजाला येते. बुद्ध वंदनीन माझा शिन भाग जाई, माझ्या मुखी नाम भीम गौतमाच येई.
तर यूट्यूब फॅमिली एकच कडवं आपल्या सासुबाईंनी गायलेलं आहे. तर कमेंट करून नक्की सांगा कसं वाटते तुम्हाला. पटापट सर्वांनी लाईक करा.